नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे एक विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली एक हजार चारशे चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले एकोणावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली एक हजार चारशे चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले एकोणावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना, आवक आलेली आठ हजार पाचशे त्रे आठ आठशे त्रेपन्न क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले एक हजार पाचशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सातशे साठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली एकशे सत्तावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली दोन हजार तीनशे चौदा क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले तेराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली चारशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सतराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली आठ हजार तीन क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली शहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती कराड, जात आहे हलवा, आवक आलेली दीडशे क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले तेराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली पाच हजार तीनशे त्र्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले दोन हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती जळगाव, जात आहे लाल, आवक आलेली एकशे शहाण्णव क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले चौदा सदोतीस रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे रुपये. पुढची बाजार समिती नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला, जात आहे लोकल, आवक आलेली दोनशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले तेवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला, जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार एकशे सत्त्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.